ही माहिती केवळ शैक्षणिक आणि माहिती देण्यासाठी आहे. या माहितीवरून गुंतवणुकीचा निर्णय घेणे योग्य नाही. शेअर बाजारात गुंतवणूक करताना भांडवल गमावण्याचा धोका असतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतातील एकमेव अशी कंपनी जी तांबे खाणीपासून ते तयार उत्पादनापर्यंत सर्व प्रक्रिया स्वतः करते, हिंदुस्तान कॉपर लिमिटेड. ही कंपनी HCL technologies नाही तर हिंदुस्तान कॉपर लिमिटेड आहे. म्हणजे IT company नव्हे तर मेटल आणि मायनिंग क्षेत्रातील एक सरकारी कंपनी आहे. कंपनीचा इतिहास. हिंदुस्तान कॉपर लिमिटेडची स्थापना 9 नोव्हेंबर 1967 रोजी झाली. ही भारत सरकारच्या खाण मंत्रालयाच्या अखत्यारीतील कंपनी आहे. या कंपनीचं मुख्यालय कोलकातामध्ये आहे. कंपनी काय करते? ही कंपनी तांबे खाणीचं उत्खनन करते, त्यातील अयस्कापासून शुद्ध तांबे तयार करते आणि त्यातून विविध उत्पादने तयार करून बाजारात विकते. कंपनीकडे भारतभर काही प्रमुख प्रकल्प आहेत. राजस्थानमधील खेत्री कॉपर कॉम्प्लेक्स, मध्य प्रदेशमधील मालंजखंड कॉपर प्रोजेक्ट, झारखंडमधील घाटशिला कॉपर प्रोजेक्ट. या प्रकल्पांमधून तांबे मिळून company copper cathodes, wire rods आणि इतर उपउत्पादने तयार करते. कंपनीचे मुख्य उत्पादने: कॉपर कॅथोड्स म्हणजे शुद्ध तांबे पत्रक, ज्याचा वापर विद्युत आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणांमध्ये होतो. कॉपर वायर रॉड्स, वायर्स बनवण्यासाठी वापरले जाणारे तांब्याचे दांडे. सल्फ्युरिक ॲसिड आणि ॲनोड हे उपउत्पादने असून यातून सोन्यासारखी मूल्यवान धातूसुद्धा मिळवतात. आर्थिक कामगिरी. आर्थिक वर्ष 2024-25मध्ये कंपनीचा एकूण महसूल सुमारे 2070 कोटी होता. त्याचबरोबर नफ्यातही सुधारणा दिसली आहे. कंपनी नियमित लाभांश देत असते, म्हणजे तिची आर्थिक स्थिती स्थिर आहे. ROE आणि ROCE. ROE म्हणजे भागधारकांच्या पैशावर मिळवलेला नफा, ROCE म्हणजे भांडवलावर मिळालेला परतावा. हिंदुस्तान कॉपर लिमिटेडचा ROE आणि ROCE मागील काही वर्षात स्थिर वाढ दाखवत आहे, ज्यातून दिसते की कंपनीचं कामकाज सुधारत आहे. शेअरचा परतावा म्हणजेच रिटर्न. चला पाहूया शेअरने किती परतावा दिला. 3 महिने साधारण 8 ते 10 टक्क्यांपर्यंत वाढ, 6 महिने जवळपास 25% परतावा, एक वर्ष 40पेक्षा जास्त वाढ, 2 वर्ष जवळपास दुप्पट परतावा, 5 वर्ष 5 वर्षात 3 पट वाढ झालेली आहे. हे आकडे साधारण आहेत. एकूण कंपनी दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी फायदेशीर दिसते. भविष्यातील संधी. तांबे हा ग्रीन एनर्जी आणि इलेक्ट्रिकल व्हेकलसाठी अत्यंत आवश्यक धातू आहे. आता EV, solar आणि वारा ऊर्जा प्रकल्पांमध्ये तांब्याचा वापर प्रचंड वाढणार आहे. या ट्रेंडमुळे हिंदुस्तान कॉपर लिमिटेडला मोठा फायदा होऊ शकतो. कंपनीची ताकद: भारतातील एकमेव एकात्मिक कॉपर उत्पादन कंपनी, सरकारच्या मालकीमुळे स्थिरता, नव्या खाण प्रकल्पामुळे उत्पादन वाढीची शक्यता. जोखीम: जागतिक कॉपर दर कमी झाले तर नफा कमी होऊ शकतो. खाण प्रकल्पावरील नियम आणि पर्यावरणीय अडथळे, उत्पादन खर्च वाढल्यास मार्जिन कमी होण्याची शक्यता. निष्कर्ष: जर तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूकदार असाल तर हिंदुस्तान कॉपर लिमिटेड एक आकर्षक पर्याय ठरू शकतो. कॉपर हा भविष्यातील धातू आहे आणि ही कंपनी त्याच्या केंद्रस्थानी आहे. पण लक्षात ठेवा, शेअर बाजारात नेहमी जोखीम असते. स्वतःचा अभ्यास करा, तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच निर्णय घ्या. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या भागात भेटू एका नव्या कंपनीच्या विश्लेषणासह. धन्यवाद आणि शुभ गुंतवणूक.